आफ्रिका खंडातला एक देश. या देशात हजारो वर्षांपासून निष्क्रिय असलेल्या एका ज्वालामुखीचा अचानकच उद्रेक होतो. यामुळे आकाशात सगळीकडे काळा धूर पसरतो. धूर एवढा प्रचंड की तो अरबी समुद्र ओलांडून भारतात येतो. यामुळे राजस्थान, पंजाब, दिल्लीच्या आकाशावर राखेचे अक्षरशः ढग जमा होतात. कित्येक फ्लाईट रद्द केल्या जातात. ही एखाद्या सायन्स फिक्शनची स्टोरी नाहीये, तर हे प्रत्यक्षात घडलंय. तेवीस नोव्हेंबरला इथिओपियातल्या हायली गुबी नावाच्या ज्वालामुखीचा स्फोट झाला. हा ज्वालामुखी गेल्या दहा ते बारा हजार वर्षांपासून शांत होता. रविवारी ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि त्याची राख सोमवारी रात्री भारतापर्यंत येऊन पोहोचली. अंतर किती? तर तब्बल चार हजार किलोमीटर. या घटनेची चर्चा सध्या जगभरात होते, पण हे नेमकं घडलं कसं? हजारो वर्षांपासून निद्रिस्त असलेल्या इथिओपियाच्या ज्वालामुखीचा अचानक स्फोट कसा झाला? या ज्वालामुखीची राख भारतापर्यंत कशी येऊन पोहोचली आणि त्याचा भारतावर कसा परिणाम होतोय समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी नेमकं काय घडलंय ते पाहू. आफ्रिका खंडाच्या पूर्वेला असलेल्या इथिओपियाचा अफार प्रदेश हा जगातला सर्वात उष्ण आणि कोरड्या प्रदेशांपैकी एक मानला जातो. याला हॉर्न ऑफ आफ्रिका असंही म्हणतात. इथं अनेकदा तापमान पन्नास डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचतं. इथल्या डानाकिल नावाच्या वाळवंटात एक ज्वालामुखी आहे, हायली गुबी असं त्याचं नाव. हा एक shield volcano आहे, म्हणजेच त्याचा आकार एखाद्या ढालीसारखा आहे, रुंद आणि सपाट. या ज्वालामुखीचा तेवीस नोव्हेंबरला उद्रेक झाला. शास्त्रज्ञांच्या मते या ज्वालामुखीचा शेवटचा उद्रेक सुमारे बारा हजार वर्षांपूर्वी झाला होता. तेव्हा शेवटचं हिमयुग संपायला आलं होतं. त्यानंतर आत्ता हा ज्वालामुखी फुटलाय, त्यामुळे याची चर्चा सगळीकडे व्हायला लागली आहे. तेवीस नोव्हेंबरला स्थानिक वेळेनुसार सकाळी साडेआठ वाजता या ज्वालामुखीचा स्फोट झाला. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की यामुळे राखेचा मोठा ढीग हवेत तब्बल चौदा ते पंधरा किलोमीटर उंचीपर्यंत पोहोचला. ही उंची माउंट एव्हरेस्टच्या उंचीपेक्षा दुप्पट आहे. एका स्थानिक रहिवाशानं सांगितलं की ज्वालामुखी उद्रेकाच्या वेळी मोठा आवाज झाला. आम्हाला तर एखादा बॉम्ब फुटल्यासारखं वाटलं. जमीन हादरली. काही वेळात धूर आणि राखेनं सगळं आकाश झाकलं गेलं. ज्वालामुखीचा हा उद्रेक काही तास चालला. या राखेत सल्फर डायऑक्साईड असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे हवा विषारी बनते. या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळं इथिओपियात अजून एकही मृत्यू झालेला नाहीये, पण तिथली गावच्या गावं राखेनं व्यापली आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही राख आता थेट भारतापर्यंत येऊन पोहोचली आहे. मग प्रश्न हा आहे की बारा हजार वर्षांपासून शांत असलेल्या या ज्वालामुखीचा अचानक स्फोट कसा झाला? वैज्ञानिकांच्या मते ज्वालामुखीचा हा उद्रेक या प्रदेशातल्या सर्वात असाधारण घटनांपैकी एक आहे. हायली गुबी हा ज्वालामुखी अफार रिफ्टचा भाग आहे. हा असा प्रदेश आहे जिथं पृथ्वीच्या टेक्टॉनिक प्लेट सातत्यानं सरकतायत. या ठिकाणी तीन टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकांपासून दूर जात आहेत. यापैकी एक आहे आफ्रिकन टेक्टॉनिक प्लेट, दुसरी सोमालियन टेक्टॉनिक प्लेट आणि तिसरी अरेबियन टेक्टॉनिक प्लेट. आता या तीन प्लेट्स एकमेकांपासून दूर जात असल्यामुळं पृथ्वीच्या आत असलेलं कवच हळूहळू पातळ होत आहे. यामुळे जमिनीच्या खाली असलेला मॅग्मा वरती यायला लागलाय. हा मॅग्मा जमिनीच्या बाहेर आला की त्याला लावा असं म्हटलं जातं.
रविवारी हा मॅग्मा ज्वालामुखी मार्गे बाहेर आला, त्यामुळे हा उद्रेक घडून आला. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार सध्या हळूहळू आफ्रिका खंडाचं दोन भागात विभाजन होत आहे. महत्त्वाचं म्हणजे हे विभाजन प्रत्यक्ष दिसायला सुरुवात झाले. या प्लेट्स एकमेकांपासून दूर जात असल्यामुळे त्यांच्यामध्ये सध्या दरी निर्माण होते. शास्त्रज्ञांनी या घटनेला ग्रेट रिफ्ट व्हॅली असं नाव दिले. हे विभाजन सुमारे सहा हजार किलोमीटरपर्यंत पसरलंय. इथिओपिया आणि केनियाच्या काही भागांमध्ये जमीन दरवर्षी सात मिलीमीटर एवढ्या वेगानं एकमेकांपासून दूर जाते. शास्त्रज्ञांच्या मते लाखो वर्षांनी पूर्व आफ्रिकेतला हा भाग तुटून वेगळा होईल आणि तिथे नवा महासागर तयार होईल. आत्ताच्या ज्वालामुखीचा उद्रेक हा याच घटनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. आता या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे आकाशात पसरलेली राख भारतापर्यंत कशी येऊन पोहोचली आणि याचा भारतावर काय परिणाम होतोय ते पाहू. तसं पाहिलं तर ज्वालामुखीची राख आकाशात गेल्यावर ती जनरली खाली पडते, पण राख चौदा ते पंधरा किलोमीटर इतक्या उंचीपर्यंत पोहोचते तेव्हा ती वाऱ्यांमध्ये अडकते. पृथ्वीच्या वरच्या वातावरणात वारे ताशी शंभर ते दोनशे किलोमीटर वेगानं वाहत असतात. हे वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत असल्यानं ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर आकाशात पसरलेली राख वाऱ्यासोबत पूर्वेच्या दिशेने म्हणजे अरबी समुद्राकडे वाहायला लागली. या राखेचा वेग अंदाजे ताशी एकशे तीस किलोमीटर इतका होता. दिल्ली ते इथिओपिया हे अंतर जवळपास चार हजार किलोमीटर आहे. राखेनं हे अंतर फक्त छत्तीस तासात पार केलं. अफार प्रदेश इथिओपिया आणि इरिट्रियाच्या सीमेवरती आहे. तिथे ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यानंतर राख पूर्वेच्या दिशेनं व्हायला लागली. तेवीस नोव्हेंबरच्या संध्याकाळी राखेनं लाल समुद्र पार केला आणि ती सौदी अरेबिया आणि येमेनवरून गेली. चोवीस नोव्हेंबरच्या सकाळी तिनं ओमानवरून प्रवास केला. तिथं वाऱ्याची दिशा बदलली, त्यामुळे राख अरबी समुद्राकडे जायला लागली. चोवीस नोव्हेंबरच्या दुपारी राख अरबी समुद्रावरून वाहत होती. ती दरम्यान पाकिस्तानच्या दक्षिण भागातून गेली. त्यानंतर तिनं गुजरात मार्गे भारतात प्रवेश केला. चोवीस नोव्हेंबरच्या रात्री या राखेनं राजस्थान, हरियाणा, पंजाब आणि दिल्ली एनसीआरचा संपूर्ण परिसर व्यापला. भारतात पोहोचल्यानंतर राखेचा पहिला फटका देशाच्या विमानसेवेला बसला. राख विमानाच्या इंजिनमध्ये अडकू शकते, त्यामुळे डीजीसीएने सर्व विमान कंपन्यांना अलर्ट केलं. कोचीहून दुबई आणि जेद्दाला जाणाऱ्या दोन फ्लाईट्स रद्द करण्यात आल्या. के एल एमची ॲम्स्टरडॅम दिल्ली फ्लाईट रद्द करण्यात आली. इंडिगो, एअर इंडिया आणि अकासा एअरलाइन्सनं जेद्दा, कुवेत आणि अबुधाबीला जाणाऱ्या फ्लाईट्स रद्द केल्या. पंचवीस नोव्हेंबरच्या सकाळी या राखेचे ढग राजस्थान, हरियाणा आणि दिल्लीच्या आकाशावर पसरले होते. रात्रीच्या वेळी त्याचा परिणाम पंजाब, पश्चिम उत्तर प्रदेशातला डोंगराळ भाग आणि हिमाचल प्रदेशवर होण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेता एअर इंडियानं अकरा फ्लाईट रद्द करण्याची घोषणा केली आहे. आता या ज्वालामुखीच्या राखेचा आपल्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो का? तर या राखेमध्ये सल्फर डायऑक्साईड, काच आणि खडकाचे बारीक कण आहेत. पण तज्ज्ञांच्या मते या ढगाची उंची इतकी जास्त आहे की त्याचा सामान्य लोकांच्या जीवनावर जास्त परिणाम होणार नाही. मात्र काही प्रमाणात राख खाली पडण्याची शक्यता नक्की आहे. महत्त्वाचं म्हणजे राजधानी दिल्लीच्या हवेची गुणवत्ता आधीच अत्यंत खराब होती.
या राखेमुळे ती आणखीन बिघडली. या राखेचा परिणाम नेपाळमधले पर्वत आणि उत्तर प्रदेशच्या तराई प्रदेशातल्या एस ओ टूच्या पातळीवर होईल. I am डीच्या म्हणण्यानुसार ही राख मंगळवारी रात्री भारतातून निघून चीनकडे जाईल. मात्र दिल्लीची हवा स्वच्छ व्हायला आणखीन एक ते दोन दिवस लागतीलच. सध्या तरी इथिओपियात उद्रेक झालेल्या ज्वालामुखीच्या राखेचा प्रभाव उत्तर भारतावर दिसतोय. या राखेमुळे दिल्लीतल्या काही ठिकाणी ए क्यू I चारशे पेक्षा जास्त झालाय. त्यातच ही घटना तब्बल बारा हजार वर्षांनी घडली असल्यामुळं याची चर्चा जगभरात होते. तुम्हाला या घटनेबाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.